Bigg Boss मराठीचं यंदाचं पर्व चांगलंच गाजताना दिसतंय, ते या पर्वातील सदस्यांमुळेच. तसे या पर्वात अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे, तर घरातील सदस्यांच्या नात्यांमध्येही अनेक ट्विस्ट दिसून येत आहे. घरात अनेक नाती बनताना दिसली तर अनेक नाती तुटतानाही दिसली. पण याच घरातील एक सदस्य जी खरी नाती बनवून घराचा निरोप घेताना दिसली, ती म्हणजे योगिता चव्हाण. योगिताची टीम बी सोबतची मैत्री सगळ्यांनीच पाहिली, तर तिच्या जाण्याने टीम बी मधील सदस्य फार दुःखीही होताना दिसले. तर नुकत्याच एका टास्कमध्ये पॅडी कांबळे असंही बोलताना दिसले की संधी मिळाली तर योगिताला परत आणायला आवडेल. तर योगिताची खास मैत्रीण या घरात झाली होती ती म्हणजे आर्या. आर्या बऱ्याचदा योगिताला आधार देतानाही दिसली होती. तर आता घराबाहेर गेल्यावर पहिल्यांदा योगिता कुठल्या तरी सदस्याविषयी व्यक्त होताना दिसली आणि ती सदस्य आहे आर्या. आर्याचा रॅप गातानाचा एक व्हिडिओ शेअर करत योगिता लिहिते की, my rockstar Aarya rocking in BB, फालतू की बातें हिला नको नको नको. खरं तर ही ओळ आर्या गात असलेल्या रॅपचीच आहे. तर नकळत का होईना घराबाहेर पडल्यावर योगिता आर्याला सपोर्ट करताना दिसते. तर तुम्ही सुद्धा आर्याला सपोर्ट करताय का? योगिताला बिग बॉस मराठीच्या घरात तुम्ही मिस करताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.